नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ग्रो गोविंदामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ग्रो गोविंदाला जाण्यापूर्वी आम्ही एकदा पुन्हा सराव करत आहोत, जेणेकरून आमच्याकडून कोणतीही चुकी होणार नाही.
किती लावले शेडे? सात. अरे, जो आम्ही लावून गेलो होतो ना, दोन तर कसला पडला साहिलला बघ. अरे, तो बघ कसला पडला. डायरेक्ट.
आता झालेल्या इन्सिडेंटमुळे येथे मीटिंग चालू आहे. मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे ग्रो गोविंदाला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कोणतीही क्लिप तुमच्याकडून सुटणार नाही आणि आमचा संपूर्ण अनुभव तुम्हाला यूट्यूबवर बघता येईल.
सावंत संकेत सावंत प्रो कबड्डी खेळाडू.
मित्रांनो, आम्ही आता इथं पोहोचलो आहोत ग्रो गोविंदाला. तुम्ही समोर गेट बघू शकता ग्रो गोविंदाचा. आतमध्ये आल्यानंतर असं वाटतंय की आजच दहीकाला आहे आणि आम्ही आज इकडे मटकी फोडायला आलोय. उत्कृष्टपणे ग्रो गोविंदा आयोजित केल्यामुळे यशवंत जाधव साहेबांना मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आम्हाला ही संधी देण्याबद्दल धन्यवाद. मला सांगायला आनंद होतोय की ग्रो गोविंदामध्ये जितके पण ब्रँड अँबॅसिडर आहेत त्याच्यामध्ये संकेत सावंत यांचा सुद्धा समावेश आहे. सं- संकेत दादा प्रो कबड्डीमध्ये पुणेरी पलटणमधून खेळतो आणि तो आम्हाला प्रशिक्षक लाभला आहे, याचा खूप आम्हाला आनंद आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणालाही जर आमच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही कधीही सुद्धा येऊ शकता. मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला अनुभव त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
मित्रांनो, आमचा नंबर आता आला आहे, त्याच्यामुळे सर्व पोरांना एकत्र करायची जबाबदारी भावाने घेतली आहे. त्याचबरोबर करण बघत आहे कोण कोण पोरं आली आहेत, कोण कोण नाही. मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये चाललोय थर लावायला. सर्व गोविंदा पथकांना एकच संधी दिली जाणार आहे. यामध्ये कमीत कमीत वेळेत थर लावून न पडता उतरवायचे आहेत.
साहेब सांगतील आवाज दिला पाहिजे. सहा थर लावत आहेत आमचे मास्तर त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
या गोविंदा पथकाचे थर लावून झाल्यानंतर आमची संधी आहे.
विशाल माने, प्रो कबड्डी स्टार प्लेअर, यांचा गोविंद आहे. टायमिंग टायमिंग सुरू झालेला आहे. फक्त सलामीपर्यंत टाइम ग्राह्य धरला जाईल, उतरताना टाइम मोजला जाणार नाहीये. त्यामुळे उतरताना सावकाश उतरला तरी हरकत नाही, पळायचं नाहीये मात्र, सावकाश या.
अंतिम फेरी सुरू झाली की विजय?
यस साहेब, यस यस,
विजय, अंतिम फेरी सुरू झाली.
हो झालेली आहे सुरू साहेब. अभिनंदन. ओ ओम साई गोविंदा पथक, जबरदस्त परफॉर्मन्स तुमचा. सावकाश उतरा, उतरताना वेळ आम्ही मोजत नाहीये, सांगणार नाही, वेळ आता सांगितली जाणार नाहीये. हो सर्व
आमचं टॉप थ्री मध्ये सिलेक्शन झाल्यामुळे आता पुढील योजना आखण्यासाठी दादा सर्वांना इन्स्ट्रक्शन देत आहेत.
सर्व आदरणीय पंच यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या समोर यायचंय. आदरणीय सर्व पंच.
मित्रांनो, आत्ताच ओमसाई गोविंदा पथकाने ग्रो गोविंदामध्ये बेचाळीस सेकंदामध्ये सात थर लावलेत. तर मंडळाचे प्रतिनिधीशी आपण बोलणार आहोत की त्यांना कसं वाटतंय.
नमस्कार. आज आम्ही ओमसाई गोविंदा पथक मान्य श्री विजय तांडेल साहेबांच्या एका आग्रहाने आम्हाला ग्रो गोविंदा या स्पर्धेसाठी क्वालिफाय केलेलं होता. नुकत्याच काही एक दोन दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला एक नियुक्तीपत्रक देऊन आम्हाला इकडे आमंत्रित केलं. त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने आणि ओमसाई गोविंदा पथकाच्या वतीने त्यांचे शतशः आभारी आहोत.
आणि आता जे आम्ही सात थर लावलेले आहेत, या महिनाभर पोरांनी जी केलेली मेहनत, जे अथक प्र- परिश्रम घेतलेत, त्या परिश्रमाच्या जोरावर आज आम्ही सात सात थर जे आहेत ते बेचाळीस सेकंदामध्ये चांगल्या रीतीने लावून चांगल्या रीतीने उतरवलेले देखील आहोत. आणि अशीच प्रगती आम्हाला पुढे पण करायची. आणि आमच्या ओमसाई गोविंदा पथकाचं यावर्षीचं एक मोठं ध्येय आम्ही ठेवलंय आणि ते ध्येय अचीव करण्यासाठी आज आम्ही जी मेहनत सर्वांनी घेतली त्याला सार्थकी लावून आम्ही जे सात थर लावले त्याचा मनात खूप आनंद आहे. आणि असेच सात थर आम्ही पुढे देखील लावत राहू, याच्या अगोदर देखील लावलेले आहेत. आणि जे तुमचं सहकार्य आणि जे मार्गदर्शन लाभतंय सर्वांचं, त्याने आज हे सर्व शक्य होत आहे. ओमसाई गोविंदा पथकाला एक चांगलं नेतृत्व म्हणजे एक प्रशिक्षक जो पाया असतो तो प्रशिक्षक म्हणजे आमचा संकेत सावंत यांचं मार्गदर्शन जे लाभलेलं आहे त्याने मुलांना आणखी काहीतरी चांगलं करण्याची एक प्रेरणा मिळते. कारण जिजामाता नगर या विभागातून जो एक काळ असा होता की आता बंद करायचं आपल्याला गोविंदा, पण मुलांची जिद्द, जी तरुण पोरांनी दाखवलेली मेहनत आणि जे परिश्रम याच्या जोरावर आम्ही जो बंद पडणारा गोविंदा तो परत आम्ही उभा केलेला आहे. आणि हाच अभिमान आणि हाच प्रयत्न जर आम्ही कायम ठेवला तर नक्कीच आता आम्ही एक मोठं ध्येय साकार करणार आहे आणि त्याचे साक्षीदार तुम्ही होण्यासाठी आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो.
तर दादा, आपलं आता सिलेक्शन टॉप थ्री मध्ये झालंय गो-, ग्रो गोविंदामध्ये, त्याबद्दल तू काय सांगशील? आपली पुढची धोरणं काय आहेत?
आता आमचं पुढचं धोरण म्हणजे आमचे मार्गदर्शक, आमचे गोविंदा पथकाचे प्रशिक्षक जे पुणेरी पलटण या संघाचे प्रतिनिधित्व पण करतात, ते संकेत सावंत यांचं आता आम्हाला मिळालेलं मार्गदर्शन आहे. त्यानुसार आम्ही हे आता जे टॉप थ्री मध्ये आमचं सिलेक्शन झालंय ते आम्हाला आता पुढचे सात थर आम्हाला जवळजवळ तीस ते पस्तीस सेकंदात व्यवस्थित लावून ते पूर्ण चांगल्या रीतीने परत खाली उतरवायचे, हेच आमचं धोरण असणार आहे. आणि आमच्यासोबत जे अजून दोन संघांचं जे सिलेक्शन झालंय ते किती वेळात लावतात हे आम्ही काहीच गृहीत नाही धरत आहे, पण आम्हाला आमचं बेस्ट कसं देता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि यासाठी आमचे सर्व बाळगोपाळ जे तयार झालेले आहेत त्यांचं सर्वांचं एकच आहे आता की आम्हाला तीस ते पस्तीस सेकंदात आमचे सात थर चांगल्या रीतीने वर चढवून चांगल्या रीतीने परत खाली घ्यायचे आणि आम्हाला इकडे जी ट्रॉफी ठेवलेली आहे ती मिळवायची. आणि याच्यासाठी आपल्या सर्वांचं जे सहकार्य पाहिजे ते सर्वांनी द्या.
अ, तर दादा, आपल्याला आता बेचाळीस सेकंद लागलेत आणि तू जसं बोललास की आपल्याला थर्टी फाय सेकंद, पस्तीस सेकंदामध्ये टाइम काढायचे, थर लावायचे, तर त्याच्याबद्दल काय रचना आहे?
आता आमची रचना म्हणजे आता आमचं बेचाळीस सेकंद म्हणजे आमचं पण मन समाधान झालेलं नाही. आता आम्हाला कमी वेळ कसा येईल याच्यासाठी आम्हाला जी शिडीची व्यूहरचना आहे आमची ती थोडीफार आम्ही चेंज केलेली आहे. शिडीवर चढताना जे प्रॉब्लेम्स होत होते ते आम्ही मायनस केलेले आहेत. आता ते प्रॉब्लेम होणार नाही याची सर्वांनी खबरदारी पण घेतलेली आहे आणि त्यांचं इन्स्ट्रक्शन त्यांना आमचे प्रशिक्षक संकेत सावंत यांनी दिलेलं आहे. आणि आता तीच व्यूहरचना असणार आमची.
आणि आम्ही त्यानुसार मला तर वाटतं की आम्ही जी आता व्यूहरचना करतोय त्यानुसार आम्ही तीस ते पस्तीस सेकंदात सात थर व्यवस्थित लावून नक्की आम्ही खाली उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो आम्ही सक्सेस करणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो. बोल बजरंग.
सात थराचं पारितोषिक, प्रथम पारितोषिक भायखळा विधानसभेमध्ये अभिनंदन गोविंदा पथक यांनी पटकावलेले आहे. अभिनंदन गोविंदा पथक यांनी पटकावलेले आहे.
मित्रांनो, येथे स्थानिक पथकाला प्राधान्य दिले गेल्यामुळे आमचा नंबर लागला नाही, परंतु आम्ही खूप खुश आहोत की आम्ही कमी वेळात इतके चांगले थर लावले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्हाला वरती स्टेजवर प्राइज घ्यायला बोलावणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या आयडियाज कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, ओम साई गोविंदा पथकासोबत सरावाची व्हिडिओ सुद्धा येणार आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये देईन. मित्रांनो, आम्ही स्टेजवर प्राइज घ्यायला जाण्याआधीच येथे मुंबईतील नामांकित आणि सुप्रसिद्ध गोविंदा पथक माझगाव ताडवाडी आली आहे. माझगाव ताडवाडी मुंबईतले सर्वात प्रथम पथक आहे ज्यांनी नऊ थर लावले आणि ते त्यांच्या चार एक्यासाठी सुद्धा खूप फेमस आहेत. आज इकडे माझगाव ताडवाडी आठ थराची सलामी देणार आहे आणि त्यानंतर हंडी फोडणार आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात आम्हाला दुसऱ्या क्रमांकाचा प्राइज घेण्यासाठी स्टेजवर बोलावणार आहेत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच असेल, आमच्या नावाचा पुकार देऊन आम्हाला स्टेजवर बोलावण्यात आले आहे. त्यामुळे आम्ही सगळे आता स्टेजवर चाललो आहोत.
मित्रांनो, आता बक्षिसासोबत फोटोशूट होणार आहे, त्यासाठी सर्व ऍडजस्टमेंट चालू आहे.
बोला जागेवाले महाराज की जय. चल चल चल, आपण पुढे जाऊ. चल, तुला हातात ठेव बोललो. तांदूळ लावा, तांदूळ.
झाली एवढी.
अरे फक्त टाकायचे.
मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला प्रवास त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल. आम्ही जेथे सराव करतो तेथील हंडी ही माझा चांगला मित्र दिगंबर यांनी आता फोडली आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून एक व्हिडिओ येणार आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन, ती व्हिडिओ सुद्धा बघा. धन्यवाद.